नवरात्र सुरू झाली आहे. घराघरात आदिशक्तीचं पूजन आणि मातेचा जागर होतोय. नवरात्र हा हिंदू धर्मातील विशेष महत्त्वाचा सण होत सण आहे, ज्यात दुर्गामातेच्या नऊ स्वरूपांचं पूजन केलं जातं. तर गुप्त नवरात्रीमध्ये दहा महाविद्यांचं पूजनसुद्धा केलं जातं. नवरात्र आणि नऊ अंकाचा एक घनिष्ठ संबंध आहे, जो धार्मिक, ज्योतिषीय, आध्यात्मिक रूपाने महत्त्वपूर्ण आहे. नवरात्रीचा नऊ अंकाशीच का संबंध असतो याविषयी जाणून घेऊया. नवरात्र आणि नऊ अंकाचा संबंध. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गामातेच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपात पूजन केलं जातं, ज्यांना नवदुर्गा म्हणतात. या नऊ देवींच्या साधनेनं व्यक्तीला भौतिक आणि आध्यात्मिक लाभ मिळतात. याशिवाय हिंदू ज्योतिषशास्त्रात नवग्रहांचं खूप महत्त्व आहे, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या जीवनावर पडतो. दुर्गामातेच्या पूजनानं नवग्रह दोषांचं निवारण होतं. नवरात्रीत पूजा केल्यानं नवग्रहांची अनुकूलता प्राप्त होते. शक्ती जागरण समर्पणाचं प्रतीक. जर नवरात्रीच्या महत्त्वाबद्दल सांगायचं झालं तर या सणाला शक्ती, ऊर्जा, समर्पण आणि आध्यात्मिक जागरणाचं प्रतीक मानलं जातं. नऊ ही संख्या पण शक्ती, पूर्णता आणि ब्रह्मांडीय ऊर्जेचं प्रतीक आहे असं म्हणतात. योग आणि तंत्रसाधनेत मानवी शरीरात नऊ प्रमुख चक्र आहेत असंही बोललं जातं. नवरात्री दरम्यान साधक आपल्या कुंडलिनी शक्तीला जागृत करण्याचा प्रयत्न करतात. ही साधना मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये मदत करते. याशिवाय आपल्या शरीरात नऊ द्वारं असतात, म्हणजे दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, एक मुख, एक मूत्रद्वार, एक मलद्वार. या नऊ द्वारांना पवित्र करण्यासाठी आणि सिद्ध करण्यासाठी नवरात्रीच्या सणाला विशेष महत्त्व असतं. पौराणिक कथेनुसार भगवान रामानं नऊ दिवस शक्तीची उपासना केली होती आणि दहाव्या दिवशी रावणाचा वध केला होता, तो दसरा. दुर्गा सप्तशतीमध्ये सातशे श्लोक आहेत, ज्याचं विभाजन नऊ भागांमध्ये केलं आहे. भारतात दुर्गा मातेची नऊ शक्तिपीठं आहेत, जिथं मातेच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपांचं पूजन केलं जातं. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.